मोपलवारांविरुद्ध 5 वर्षांपूर्वी सर्व पुरावे दिले, मात्र फडणवीसांनी पाठीशी घातल्याची अनिल गोटेंची मी महाराष्ट्र चॅनलला खळबळजनक माहिती. राज्य विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनात राष्ट्रवादी sharad_pawar पक्षाचे आमदार रोहित पवार यांनी समृद्धी महामार्गाच्या कामात मोठा भ्रष्टाचार झाल्याचा आरोप करीत ज्यांच्यावर समृद्धीच्या कामाची जबाबदारी होती ते ज्येष्ठ सनदी अधिकारी radhesham_mopalwar यांनी या भ्रष्टाचारातून तब्बल 3000 कोटी रुपयांची माया जमविली आहे. या भ्रष्टाचारातून मोपलवार कुटुंब मोठं समृद्ध झालं अशी माहिती पत्रकारांना यादीनिशी दिली. हाच पैसा आमदार फोडायला वापरल्याची शंका देखील पवार यांनी उपस्थित केली आहे. याविषयी dhule शहराचे माजी आमदार तथा लोकसंग्रामचे संस्थापक अध्यक्ष anil_gote यांची प्रतिक्रिया मी महाराष्ट्र चॅनलने जाणून घेतली असता अनिल गोटेंनी याबाबत खळबळजनक माहिती दिली. मोपलवार यांना मी पूर्वीपासून ओळखतो. त्यांचे भ्रष्टाचाराचे अनेक कारनामे आहेत. समृद्धी महामार्गाच्या कामात मोपलवारांनी मोठा भ्रष्टाचार केल्याचे सर्व पुरावे मी तत्कालीन मुख्यमंत्री devendra_fadanvis यांना दिले होते. मात्र फडणवीसांनी मोपलवारांना पाठीशी घालून या भ्रष्टाचाराकडे दुर्लक्ष केलं. महाविकास आघाडीला देखील मी हे सगळं निदर्शनास आणून दिलं होतं, मात्र त्यांनीही फडणवीसांचाच कित्ता गिरविला अशी माहिती anil_gote यांनी दिली आहे. या भ्रष्टाचाराची सखोल चौकशी झाल्यास हा मायेचा आकडा केवळ 3000 कोटींचा नव्हे तर आणखी खूप मोठा असल्याचं स्पष्ट होईल असंही गोटे म्हणाले असून यामुळे राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली आहे. त्यामुळे मोपलवारांच्या भ्रष्टाचारात कोणकोणत्या बड्या राजकीय मंडळींचे हात ओले झाले आहेत हे जनतेसमोर आलं पाहिजे, यासाठी सखोल चौकशीची गरज असल्याचं देखील गोटे म्हणाले आहेत.
आज प्रसिद्ध झालेल्या radhesham_mopalwar यांच्याबद्दलची माहिती हे 5 वर्षापूर्वी मी तत्कालीन मुख्यमंत्री devendra_fadanvis यांची प्रत्यक्ष भेट घेऊन त्यांना सर्व पुराव्याच्या कागदपत्रांसह दिली होती. एवढंच नव्हे तर CBI, income tax, ED या संस्थांच्या प्रमुखांची भेट घेऊन पण मी दिली होती. दुर्दैव असे की या सर्व यंत्रणांना खिशात घालण्याची जबरदस्त ताकद मोपलवारांमध्ये होती. मी मोपलवारांना गेल्या 40 वर्षापासून ओळखतो.
ते जिंतूर येथे तहसीलदार होते तेव्हापासूनच त्यांच्या या उपद्व्याप हे मला माहिती आहे. त्यांनी अत्यंत धारांत खोटी केस करून अनेकांना तुरुंगवाऱ्या घडवलेल्या आहेत. त्यांच्यावर चौकशी असतानासुद्धा तेलगी प्रकरणाची त्यांना महाराष्ट्र शासनाने कशाच्या आधारावर प्रमोशन दिले हाही खरं गंभीर प्रश्न आहे. त्यांना एकूण जवळजवळ 7 वर्ष सेवानिवृत्तीनंतर शासकीय सेवेत सामावून घेतलं. म्हणजे याचा अर्थ महाराष्ट्र सरकारला सुद्धा विकत घेण्याची ताकद या माणसामध्ये आहे. तर एवढा पैसा आला कुठून हा तर संशोधनाचा भाग आहे, पण त्याच्या काही सोर्स माझ्या पुराव्यांमध्ये मी सरकारकडे दिले होते, पण सरकारने काही केलं नाही. एक दिवस devendra_fadanvisांकडे मी गेलो असताना त्यांनी मला स्वच्छ शब्दात सांगितलं की गोटे साहेब, तुम्ही मला अजून 5 कामं सांगा, मी करून देतो, पण मोपल या विषयात मी आता तुमचं ऐकणार नाही. मग त्यांचा मी नादच सोडून दिला. तरीसुद्धा मी महाआघाडीचं सरकार आलं असताना त्यांच्या नियुक्तीला सरळ सरळ विरोध केला होता. पण मोपलवार यांच्या मागे तत्कालीन सरकारसुद्धा खंबीरपणे उभं होतं. मी एकटा माणूस काय करणार? माझी जोपर्यंत लढाई सुरू आहे होती तोपर्यंत सुरू आहे. लक्षात घेण्यासारखी गोष्ट अशी की देशाच्या पंतप्रधानांनी सुद्धा दखल घेतली असं पत्र मला पंतप्रधान कार्यालयातून आले. पाहिजे असेल तर मी तुम्हाला पाहिजे तेव्हा हजर करेन. आज 3000 कोटी रुपयाची प्रॉपर्टी असल्यास त्यांच्यावर आरोप करतात. मी तुम्हाला खात्रीपूर्वक सांगतो, जर डिटेल चौकशी केली तर महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळाला विकत घेण्याची ताकद ठेवणाऱ्या माणसाकडे केवळ 3000 कोटी असू शकत नाहीत.
किती पैसा असेल मग तुमच्या अंदाजे त्यांच्याकडे आत्ता?
तपासाचा भाग आहे. काय मी आज कसं सांगू शकेन तुम्हाला, पण माझ्या.